सांगलीच्या कवठेमहांकाळमध्ये सिने स्टाईल चोरीचा प्रकार घडलाय. चक्क एका डॉक्टरची फसवणूक करण्यात आली आहे. तोतया आयकर अधिकारी बनून आलेल्या चार जणांनी जवळपास दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. नेमकं काय घडलं कवठेमहांकाळमध्ये, बघूयात सविस्तर.
दोन हजार तेरा साली आलेला स्पेशल छब्बीस हा चित्रपट तुम्हाला आठवत असेलच. आयकर विभागाचे अधिकारी असल्याची बतावणी करून ज्वेलर्स लुटणारी टोळी यात दाखवली आहे. चित्रपटाची ही अनोखी थीम प्रेक्षकांना प्रचंड भावली होती. मात्र तसाच काहीसा प्रकार आता आपल्या सांगलीत घडलाय. सांगलीच्या कवठे महाकाळमध्ये डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांचं घर आहे. आयकर विभागाचे अधिकारी आहोत असं सांगत तीन पुरुष आणि एक महिला असे चौघे तोतया रात्री अकराच्या सुमारास त्यांच्या घरात शिरले. रेड टाकल्याप्रमाणे संपूर्ण घराची त्यांनी झाडाझडती घेतली. आमच्याकडे सर्च वॉरंट आहे असा दावा देखील या भामट्यांनी केला. जवळपास तासभर हा छाप्याचा थरार सुरू होता. घरातील कपाट, लॉकर हे सगळं तपासण्यात आलं. यात डॉक्टरांच्या घरात एक किलोच्या आसपास सोन्याचे दागिने आणि सोळा लाखांची रोकड हाती लागली. ही सर्व रक्कम जप्त करण्यात आली आहे. इतकंच नव्हे तर या छाप्यादरम्यान डॉक्टर म्हेत्रे यांच्या घरात असणारा सीसीटीव्हीचा डीव्हीआरही त्यांनी ताब्यात घेतला आणि या चौघांनी तिथून पोबारा केला.
इन्कम टॅक्सचं ते फ फॉर्म वगैरे दाखवले, इन्क्वायरी वगैरे आहे म्हणून. ते सांगून तसं ते सगळं काय काय आहे ते दाखवा म्हणून सगळं घेऊन गेले ते. त्यावेळेला आम्हाला लक्षात आलं नाही ते. ते म्हटले उद्या कोर्टात सगळं हे करते, तर कोर्टात तुम्ही या उद्या, असं सांगून घेऊन गेले.
छाप्याच्या घटनेमुळे घाबरलेल्या डॉक्टर म्हेत्रे यांना सुरुवातीला काहीच कळत नव्हतं. त्यानंतर त्यांनी आपल्या वकिलांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर त्यांना रात्री कोणत्याही प्रकारची आयकर विभागाची धाड पडत नसते ही बाब लक्षात आली. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी कवठे महाकाळ पोलिसांना या घटनेची माहिती दिली.
काल रात्री संध्याकाळी अ, सुमारे अकरा वाजता अ, एका ग- संशयित गाडीमध्ये तीन इसम आणि एक महिला डॉक्टर म्हेत्रे यांच्या दवाखान्यात व घरी येऊन आपण आयकर अधिकारी असल्याचे सांगून अ, त्यांच्याकडून काही रक्कम आणि सोन्याचे दागिने अ, घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल अ, पोलिसांचा अधिकचा तपास चालू आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम चालू आहे.
याच फसवणुकीच्या घटनेमुळे अक्षय कुमारच्या स्पेशल छब्बीस या चित्रपटाची अनेकांना आठवण होऊ लागली आहे. या प्रकरणी कवठे महाकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून बनावट छाप्याच्या घटनेनं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
या घटनेची पोलिसांनी दखल घेत आता तपास देखील सुरू केला आहे. पण अगदी चित्रपटाप्रमाणेच सिनेस्टाईल ही जी धाड पडली त्यामुळे पोलीस देखील चक्रावून गेले आहेत. कॅमेरा पर्सन सुजित सह सरफराज सनदी, झी चोवीस तास, Sangli.